श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरात कॅलेंडर कोणतं लावायला पाहिजे, कारण आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, इंग्रजी नवीन वर्ष. आपल्या मराठी लोकांचं गुढीपाडव्याला हे नवीन वर्ष सुरू होतं, त्याच्यामुळे हे इंग्रजी नवीन वर्ष आहे. आणि ह्या वर्षामध्ये आपल्या जीवनामध्ये बदल जो होतो तो म्हणजे कॅलेंडरचा. आणि घरात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅलेंडर, जे आपल्याला आपली दिनचर्या सांगत असतं, कोणत्या दिवशी काय आहे, म्हणजे सण व्रत वैकल्य याची माहिती ती आपल्याला देत असतं. त्याच्यामुळे घरात कॅलेंडर असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातली त्यात कोणतं कॅलेंडर आपल्या घरामध्ये पाहिजे त्याचीच माहिती बघूया. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता 2026 सुरू झाले, कुठे ना कुठे नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आता बघा, हे नवीन जे वर्ष आहे ना, याच्यामध्ये काही ना काही संकल्प करायचा. आता संकल्प म्हणजे काय करायचा, सेवेचा संकल्प करायचा. संकल्प केला ना की आपण सेवा करतोच, असं म्हणजे काही असू द्या, किती धावपळ असू द्या किंवा किती काही होऊ द्या, म्हणजे बिलकुल वेळ न मिळू द्या, आपण सेवा करतोच. त्याच्यामुळे संकल्प करून आपण सेवा करायला पाहिजे. आणि असा संकल्प करून जर आपण म्हटलं नाही करेल मी सेवा, मग आपल्याकडून दिवस जातो, महिने जातात, वर्ष जातं, तरी आपल्याकडून सेवा होत नाही, असं राहतं. तर आता नवीन वर्षाची कोणत्या सेवेचा संकल्प करायचा, तर बघा, तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, तुम्ही स्वतःला स्वामींचे सेवेकरी असं मानता, तर तुम्हाला नित्य नियमानं नित्य सेवा ही करावीच लागते, रोज न चुकता. मग इतर जे तुमची काम्य सेवा असेल, तुम्ही एखाद्या कामानिमित्त तुम्ही सेवा करणार असाल, ती सेवा वेगळी झाली. पण तुम्हाला जर स्वामींची सेवाच करायची आहे तर तुम्ही नित्यसेवा रोज न खंड पडता करा. आता काम्यसेवा म्हणजे काय, तर बघा, आपण एखादं आपली इच्छा पूर्ण होत नसेल, एखादं काम स्वामींकडून आपल्याला पटकन करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण स्वामींना सांगत असतो की मी तुमची ही सेवा करेल, इतके दिवस करेल, माझं तुम्ही काम करून द्या, असे त्याला काम्यसेवा आपण म्हणत असतो. आणि नित्यसेवा म्हणजे काय, तर आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामी आपले गुरु आहेत, गुरुप्रती आपण सेवा करत आहोत आणि रोजच्या धावपळीमध्ये आपल्यासोबत कधी काय होईल याची गॅरंटी आपण देत नाही. घरातून एकदा जर घराच्या बाहेर माणूस जर पडला तर संध्याकाळी तो कसा परत येईल याची गॅरंटी आपण देत नाही. त्याच्यामुळे नित्यसेवा जर तुम्ही केली तर पावलोपावली तुम्हाला स्वामी साथ देतात, तुमच्यासोबत ते राहत असतात, स्वामींचं छत्रछाया तुमच्या भोवती निर्माण होत असतं, एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. आणि मग तुम्ही आणि दिवसभरात तुम्ही कोणतेही कामं केले तर त्याच्यात तुम्हाला यश येतंच, कारण स्वामी तुमच्यासोबत असतात. त्याच्यामुळं सांगते की नित्यसेवा ही अनिवार्य आहे, तुम्हाला नित्यसेवा करायचीच आहे. त्याच्यामुळं आता ह्या 2026मध्ये संकल्पच करायचा की स्वामी मी तुमची रोज 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि रोज 11 माळी जप या 2 सेवा नित्यनियमाने करेल. आणि पॉसिबल जर होत असेल, जवळ केंद्र असेल तर रोज नित्यनियमानं त्रिकाल आरती होते तर एकतरी आरती मी अटेंड करेल.
कारण आरतीलासुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ही झाली नित्यसेवाचं. त्याच्यानंतर घरात कॅलेंडर कोणतं लावायचं? अनेक बाजारामध्ये कॅलेंडर येत असतात, आता भरपूर कॅलेंडर आहेत, पण आपण स्वामींचे सेवेकरी आहोत तर आपण कोणतं कॅलेंडर लावायला पाहिजे? तर बघा, आपली ओळख असते ती. आता तुम्ही कोणाच्या घरी जर गेलात तर तुम्हाला जर हे कॅलेंडर दिसलं तर नक्कीच आपण असं समजतो की हे सेवेकऱ्यांचं घर आहे, कारण याच्यामध्ये पूर्ण स्वामींची जे काही स्वामींची पुण्यतिथी असो, त्याच्यानंतर दत्तजयंती असो, स्वामींचे सप्ताह असो, सर्व सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली असते. त्याचबरोबर मागच्या पेजवर आपलं राशी भविष्य असतं महिन्यानुसार, राशी भविष्याची माहिती, आरोग्याविषयी म्हणजे आयुर्वेदिक माहिती, जर तुम्हाला काही आरोग्याच्या तक्रारी जर असतील तर त्याच्याविषयी माहिती भरपूर याच्यामध्ये माहिती आहे बघा, भरपूर. आता मी याच्यात तुम्हाला म्हणजे एक सांगायला एक नाही आहे, भरपूर अशी माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे स्वतः कॅलेंडर घ्या आणि तुम्ही त्याच्यामध्ये वाचून घ्या, कारण याच्यामध्ये बघा आता हे लक्ष्मीपूजनाचं सुद्धा याच्यामध्ये लक्ष्मीपूजन कसं मांडायचं सर्व सर्व माहिती दिलेली आहे. प्रत्येक महिन्यात सण कोणकोणते म्हणजे याच्यात पूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळं आणि याच्यामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात राहुकाळ दिलेला असतो की दिवसात कोणत्या वेळेस राहुकाळ येत असतो, कारण त्या वेळेत आपण काय करायचं, मग म्हणजे जे काही महत्त्वाचे कामं असतात आपले ते करायचे नसतात राहुकाळामध्ये. त्याच्यामुळे याच्यामध्ये राहुकाळसुद्धा असतो. त्याच्यानंतर चतुर्थी चंद्रोदय कधी होणार आहे, त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा कधी करायची, कधी काही दो आरती पौर्णिमा येते मग आपल्याला कळत नाही सत्यनारायण कधी करावा, आज करावा का उद्या करावा, त्याच्यामुळे याच्यात पूर्ण माहिती दिलेली आहे. तर हेच कॅलेंडर तुम्ही घ्यायचं आहे तुमच्या घरी लावायला आणि हेच कॅलेंडर तुम्ही तुमच्या घरी लावायला घ्यायचं आहे. भरपूर माहिती आहे, असं मी आता तुम्हाला सांगितलं तितकीच नाही, याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर महत्त्वाची पुन्हा माहिती आहे आपल्याला, म्हणजे ते वाचलं तर आपल्याला भरपूर त्याच्यात शिकायला मिळतं. म्हणजे आपण नुसतं तारीख न बघता त्याचे ते पान त्याच्या मागूनसुद्धा वाचून घ्यायचं, त्याच्या मागून राशी भविष्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं भरपूर त्याच्यात माहिती मिळते. तर हेच कॅलेंडर घ्या. आणि हे कॅलेंडर कुठे मिळेल तर तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्र तुमच्या जवळ आसपास असेल तर हे कॅलेंडर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता इझिली. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.